जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठनं आलाय तुम्ही?
राजुरी फलटण.
राजुरी फलटण. तर तुम्ही फलटण मधून आलाय, काय नाव तुमचं?
बाबाराव जगताप.
जगताप साहेब, सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे, तुम्ही जो आता बरेच पोरं काय गजनी कट मारता, कोण काय मारता, परंतु तुम्ही मराठा कट मारलाय, तर हा असा कट मारावा अशी भावना तुमच्या मनामध्ये कशी काय आली?
जरांगे पाटलांनी रक्त जाळून स्वतःचं शरीर नष्ट केलं, मी तर फक्त कोरलो.
ओके.
याच्यापेक्षा फक्त केस कमी करून मी माझ्या सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त केलाय.
फक्त केस कमी करून
जो कागदावर करायला पाहिजे होता तो मी डोक्यात केलाय आणि मराठा तरुणांच्या डोक्यातलं आरक्षण डोक्यावर कोरलंय.
आता दादा, तुम्ही बघू शकत असाल, मागं जी मान खटाव जनता दरबारची गाडी येते, तिथं सुद्धा तुमच्यासारखाच एक आवले आहे, त्याचं नाव आहे सोहम शिर्के. मान खटाव मधला बाटकी गाव आहे त्यांचं. त्यांनी तर स्वतःच्या छातीवरती जरांगे पाटलांचा टॅटो काढलाय. ते सुद्धा त्या 2च मिनिटात त्यांची सुद्धा आपण भूमिका जाणून घेऊया.
आम्ही त्यांच्या समन्वयात म्हणून पाठिंबा म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने हे करतो, पाठिंबा देण्याचा प्रयत्न करतो.
या व्हिडिओच्या माध्यमातून युवकांना काय तुमचं आव्हान आहे?
हेच की सर्वांनी याचे उठावायचे, आरक्षण मुद्दा आहे, त्यांनी सहभागी झालं पाहिजे ठिकठिकाणी.
सोहमजी, या की. मित्रांनो, हे आहेत मान खटाव मधील सोहमजी. ह्या दादांनी जसा डोक्यावरती कट मारलाय, तसाच ह्या तरुणांनी, ज्यांचं नाव आहे सोहम शिर्के. सोहमजी, तुमचा टॅटू जरा एकदा आमच्या बघणाऱ्यांना दाखवा. तुम्ही पण त्यांच्या शेजारी उभं राहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, जरांगे पाटील हे मराठ्यांच्या रक्तामध्ये, मनामध्ये, काळजामध्ये, छातीमध्ये, त्या बाबांच्या डोक्यामध्ये. थोडं कसं पाहिजे बाबा, म्हणजे कट दिसेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल, अनेक मराठ्यांची पोरं गजनी कट मारतात, कोण काय कट मारतात, परंतु या बांधवांनी डोक्यावरती मराठा कट मारलेला आहे. धन्यवाद.